Hello, good morning. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि या शुभ दिवशी सकाळपासूनच शिवपूजेची तयारी सुरू झाली. सकाळी सकाळी पूजेचे साहित्य घेऊन आले व देवपूजा वगैरे करून घेतली. त्याचबरोबर शिवलिंगाची देखील पूजा केली. श्रावणातील सोमवारी उपवासाबरोबर शिवमूठ देखील अर्पण केली जाते. त्यानंतर ओवी उठण्यापूर्वी मस्त गरमागरम चहा बनवून घेतला व ओवीसाठी देखील खाऊ बनवला. आणि तेवढ्यातच ओवी देखील झोपेतून उठली होती आणि नेहमीसारखी ओवीसोबत आपली छोटीशी गोंधळ पार्टी सुरू झाली. मग ओवीचं देखील पटापट आवरून घेतलं आणि हा पहा, हा आहे ओवीचा फेवरेट झोका, ज्यामध्ये ओवीला खेळायला फार आवडतं. मग झोक्यामध्येच बसून ओवीला खाऊ देखील घातलं आणि ओवी तिच्या पप्पांसोबत खेळत होती. तोपर्यंत म्हटलं स्वयंपाकाची तयारी सुरू करूयात. मग पटापट सगळा स्वयंपाक आवरून घेतला. असाही उपवास असल्यामुळे जास्त काही स्वयंपाक बनवायचाच नव्हता. मग फराळ वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर ह्या काही ज्या मसाला भरण्या होत्या, ज्या रिकाम्या झाल्या होत्या आणि त्या क्लीन देखील करायच्या होत्या, मग त्या देखील इकडे क्लिनिंगला घेतल्या. ओवी देखील इकडे मस्त खेळण्यामध्ये रमली होती. चला तर मग हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूयात पुन्हा एकदा असाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.